Swami Samarth. Welcome to Bhagyashri's kitchen. तर आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये कोणत्या कार्यक्रमामध्ये वांग बटाटो भाजी खाल्लीच असेल तर ती खूप चवीला लागते. तीच भाजी आज आपण घरी करणार आहोत. चला मग सुरू करूया आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम तर मी इथे एक कांदा व एक खोबऱ्याचा तुकडा भाजून घेतलेला आहे गॅसवरती. आता मी त्याचे साल बाजूला करून घेत आहे. ते आता आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, त्यामध्ये मी दोन चमचे कूट घालत आहे भाजलेल्या शेंगदाण्याचे. तुम्ही हवं तर भाजलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता. आता त्यामध्ये कोथिंबीर घालून ते ग्राइंड करून घ्यायचं आहे. नंतर एका कढईमध्ये तेल घालून ते गरम करून त्यामध्ये आपल्याला जिरेची फोडणी द्यायची आहे. तुम्ही हवं तर इथं खड्या मसाल्याचा यूज करू शकता, पण आपण कमीत कमी मसाल्यात लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळणारी भाजी करत आहोत, त्यामुळे इथे मी फक्त जिऱ्याचा यूज केलेला आहे. नंतर त्यामध्ये कांदा घालून कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला एक मीडियम चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा हळद हे घालायचं आहे. नंतर आपल्याला ते चांगलं मिक्स करून चांगलं परतायचं आहे. चांगलं परतल्यानंतर इथं टोमॅटो आपल्याला घालायचा आहे. टोमॅटो मी एकदम बारीक असा चिरलेला आहे, तुम्ही तर हवं तर ग्राइंडसुद्धा करून घेऊ शकता. नंतर इथं आपल्याला लसूण ॲड करायचा आहे. लसूणसुद्धा मी भरपूर प्रमाणात सात ते आठ पाकळ्या यूज केलेल्या आहेत. नंतर चांगलं ते परतून चांगलं आपल्याला मीडियम गॅसवरती परतायचं आहे. सगळं चांगलं परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जो मसाला मगाशी वाटून घेतला होता तो ॲड करायचा आहे. तो मसालाही आपल्याला चांगलं मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. नंतर इथं मी चिमूटभर हिंग त्यामध्ये घालत आहे. आता बघू शकता हिंग घालून सुद्धा आपल्याला चांगलं परतायचं आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही साईडून तोपर्यंत आपल्याला मसाला परतायचा आहे. बघा आता मसाल्याला साईडला तेल सुटलेलं आहे. तर मी इथं एक दोन वांगी व एक बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे, तो मी यामध्ये घालत आहे. तेही चांगलं आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी चांगलं पर परतायचं आहे. चवीनुसार मीठ घालून चांगलं परतल्यानंतर मसाला चांगला कोटिंग झाल्यानंतर बटाटूला वांग्याला नंतर त्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. इथे लक्षात ठेवा की आपल्याला पाणी घालताना कोमट पाण्याचाच यूज करायचा आहे, कारण गार पाणी यूज केल्यानंतर त्या भाजीची चव कमी येते. बघू शकता आता आपल्याला फुल गॅस करून एक उकळी आणायची आहे व कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. थोडंसं वांगं व बटाटो शिजल्यानंतर आपल्याला प्लेट झाकून ते पंधरा ते वीस मिनिटासाठी चांगलं परतायचं आहे. पुन्हा तयार आहे आपली.